राज्यात महिला अत्याचार आणि बलात्काराच्या घटना वाढत चालल्या असताना यावर अंकुश ठेवण्यास राज्य सरकार अपयशी ठरल्याचा आरोप करत सांगलीतील महिलांनी राज्य सरकारला साड्या, बांगड्या आणि राख्यांच्या आहेर पाठवला आहे. राज्यात महिला सुरक्षित नसताना राज्य सरकार लाडकी बहीण योजना राबवून महिलांना आमिष दाखवत असल्याच्या यावेळी महिलांनी जाहीर केलं आहे. तर आम्हा लाडक्या बहिणीचा लाभ नको, तर महिलांना सुरक्षा हवी अशी मागणी करत काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या उपस्थितीत सांगलीतील महिलांनी सरकारला राख्या, साडी आणि बांगड्या असा एकत्रित आहेर पाठवला. याबरोबर राज्यातील सरकारचा निषेधही यावेळी करण्यात आला आहे. तसेच देशात आणि राज्यात महिला अत्याचार आणि बलात्कारांमध्ये बळी पडलेल्या पीडित युवती आणि महिलांना यावेळी श्रद्धांजलीही वाहण्यात आली.
आज आपण सरकारला साड्या, बांगड्या आणि राख्या या पाठवून दिल्या आहेत. आम्हाला या लाडक्या बहिणींना साड्या नको, काही नकोय, आम्हाला फक्त महिलेची सुरक्षा पाहिजे.